मित्रांनो, ही गावाकडे ना व्हाळावर आंघोळ करूची जाम मजा असता वाघाक. हा अब काय केला ना, पोरा बिरा घालू गो तो डुक्कर डुक्करी शाप तुडवला बहुतेक मेरे पोचला रे. नमस्कार मंडळी, kokankarkedarjoshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 8:30 झालेत मित्रांनो. तर आज भात कापणी आणि bhat jhodni आहे मित्रांनो. तर आजचं दुसरं दिवस भात कापणीचं. तर मित्रांनो, आज उशीर का झाला माहिती आहे का? कारण देवपूजा होती आज, कोजागिरी आहे, कोजागिरीच्या शुभेच्छा. तर आज सोमवार हा. तर आज भात कापणी आणि bhat jhodni आहे मित्रांनो. तर काल कापलेलं सगळं एकटे करून खळावरती नेऊन ठेवू का आणि संध्याकाळी म्हणजे दुपारी 2च्या मनात झोडूक सुरुवाती करू हवी. तर बघूया कसा काय होत आता. तर चला मंडळी, आता जेवूया बिवूया आणि सड्यावरती जाऊया, कारण उशीर झाला. उशीर म्हणजे देवपूजा होती ना सकाळीच मित्रांनो कोजागिरीची, त्यामुळे. तर पटापट मस्तपैकी जेवूया. भोपळ्याची भाजी केला ना आहे वाटता. तर जेवूया मस्तपैकी आणि सड्यावरती जाऊया. तर चला मंडळी, पटापट घरी जाऊया. तर घरी म्हणजे बाजूकच होतं आहे, आज घराच्या आजूबाजूचा परिसर आहे मित्रांनो बघा. तरी आपल्या इकडे घराजवळच चिकवीन हा, चिकवीन बऱ्यापैकी यंदा धरली हा. तर इकडे भेंडे बिंडे आहेत ते आपले. तर चला घरी जाऊया. तर पावसान मस्तपैकी ऊन पडला ना मित्रांनो, पाऊस गेलोच वाटा गेलो तर बरा होत, कारण बरेच दिवस ना मित्रांनो थांबले होती लोका भात कापणीची. तर आता मस्तपैकी पाऊस गेलो हा. वाघा हिंबार बघा कसला पडला वाघा 8:30 वाजतात. तर आता जाऊया घरी. जाऊ बघा आता मित्रांनो, गावातली घरं तुमका सगळी बंद दिसतील, फक्त गणपती मे महिनो आणि शिमग्या बिमग्या हे अशीच घरा शक्यतो जास्त उघडी भेटेल तुमका, बाकी कोण नसता, सगळे मुंबईत राहतात. बहुतेक घरा बंदच असतात ह्या सीझन का. आता कोण नसतं. आता दिवाळीत अजून घरा बंद होते, कारण दिवाळीत गावची लोकं सगळी मुंबई जातात आणि गणपती मे महिनो शिमगो आणि आपली कात्रादेवीची जत्रा तेव्हा सगळी मुंबईवरनं गावी येतात, तेव्हा घर भरलेली असते सगळ्यांची. तर चला घरी जाऊया, पटापट जेवूया, कारण उशीर पण झालो आपल्या का. सड्यावर जाऊ का, तर जाऊया, थोडासा कापूया आणि खाड्यावरती नेऊन ठेवूया. तर चला मंडळी, पटापट घरी जाऊया.
मित्रांनो, जेवायला या. तर गरम गरम जेवण. तर इकडे भोपळ्याची भाजी आहे, इकडे आपलं ठेचो. तर चला मंडळी,
तर चला मंडळी, भात कापू का. तर ताराटमध्ये जेवले, आता जाऊया भात कापूक. तर चला पटापट.
म्हणजे आपली गाडी इकडे लावलेली आहे. दव बघा किती मरणाचो पडलो तो. दव बघा किती पडलो तो. पावसासारखं दव पडलो हा. पूर्ण गाडी भिजली आहे. तर लावूया टोपी बिपी. सगळं आता बाटली बिटली कोयती बिती. पूर्ण स्प्लेंडर गाडी म्हणजे एकच नंबर. पेट्रोल बिट्रोल का सगळ्या परवडणारी गाडी आपल्या का. मित्रांनो, विषय काय आला होता, थोडंसं इंजिन लिकेज होता, तर त्या थोडंसं काम करू हवा. थोडंसं लिकेज होता इंजिन हा, बाकी ओके हा. आपली गाडी आयुष्यात कधीच न धोको देणारी आपली गाडी आहे. तर हवा बिवा हा, टायर बीर नवीन टाकला मित्रांनो. तर चला जाऊया, पहिलं फडको मारूया. मरणाचो दव हा. ना गाडी धुवची आपण, टाईम नाही भेटत आता, भात कापणी चालू आहे ना त्याच्यामुळे. तर चिखल विकल मारण्याचा आपला रस्तो ना डांबरीकरण आहे मित्रांनो, मातीयेचो, लाल मातीचो, त्याच्यामुळे जाम गाडीची वाट लागत आहे बघा. तर चला पेट्रोल टाकू हवा, पेट्रोल नाही हा. तर पेट्रोल संध्याकाळी टाकू जाऊ का बघू. तर चला मंडळी, भात कापूक जाऊया. घराच्या आजूबाजूचा परिसर बघा. आता सगळा दिवाळीपर्यंत मरून जात मित्रांनो रान. घराच्या आजूबाजूचा परिसर. तर चला, आधीच वेळ झाला भात कापूक, कल्टी मारूया. तर मित्रांनो बघा, आपलं इथपर्यंतच ना डांबरीकरण हा, त्याच्या पुढे पूर्ण लाल मातीच आहे बघा. सगळं चिखल झालं पावसा, मातीचाच रोड हा मित्रांनो. जाम वाट लागता पावसाळ्यात गाडी यांची, चिखल बिकल ना जाम टायरात जाऊन राहता. चला मंडळी, फायनली पोचले बावळेत. तर पजूनी भात कापता. पाऊस मस्तपैकी गेलो वाघा निंबार निंबार आडच पडला आणि आकाश पण मस्त मोकळो. तर चला फटाफट जाऊया बावळेत. चला मंडळी, फायनली आपल्या पुणग्या दिलेला. तर काल पाणी जाम होता, आज पाणी नाही आहे तेवढा. काल मरणाचा पाणी इकडे होता, तर एवढा काल कापून झालेला. अजून बराचा कापूचा. पजूनी तो तिकडं. तुझो झाला की नाही? ओ, अजून जाम हा. काप काप, पटापट काप, पटापट काप. हो कावा दिवाळीक मुंबई जाऊचा ना.
मित्रांनो, दिवाळीत मुंबई जाऊचा आमका असंच फिरो का, त्यामुळे लवकर आटपूचा बघता भात कापणी. पजूंनी उडवला आणि बहुतेक आज ती पट्टी आहे ती पूर्ण सपवती दळो. आपलो आज कमी कापून होईत, कारण संध्याकाळी bhat jhodni आहे ना, त्याच्यामुळे. तरी बराच काल कापून झाला. तर चला मंडळी, पटापट परत कापूक घेत आहे, नाहीतर उशीर होईत. काय समजली हो? देवगड रत्नागिरी गाडी चाललेली आहे. चला मंडळी, पजूंनी भात किती कापला आणि त्या बघून येऊया. बहुतेक पट्टी उडवला नाही हा. तर मित्रांनो, भाताच्या कडेसून जाताना ना व्यवस्थित पाय टाका, कारण भात उडवूक नको म्हणून. कारण एवढे महिने आपण शेती केलेली असतं, त्याचा केसरू वाया जाऊक नको. तर उडवलास रे वाघाक. मा वाघ रे तुम्ही. बघा केवढो तो मोठोच्या मोठो उडवला नाही. खय डुकरान वाट लावला ना, खय डुकरान वाट लावला ना, तर काय अब डुकरान काय केला ना, रवीनानाचा भात ना. अब काय केला ना, पोरा बिरा घालू गो तो डुक्कर. डुकरी शाप तुडवला. बहुतेक मेरे पोचलास रे. कापून ठेवला सुकत घालतास बाहेर. होय, तर दिवाळीत जाऊचा तर मुंबई. पाणी होतं त्याच्यासाठी फाटा आणला नाही होतं झाडाचं, कवळे ठेवू का. इकडे बघा, शेतीची शाप वाट लावला आणि डुकराने. पावसान वाटा वाट लावलेली आहे.
पडला आता बा.
ना.
त्याच्यातनं पण इले डुक्कर.
तो
बाबा इकडनं दिलं होतं हे ना ते बघ.
अबो काय केला आणि ता.
पावसात पण होतं चालले.
भात बघ काय पडला.
कोणाचा या?
शेतीची नुकसानी.
पोलिसाचा.
पोलिसाचा. या बारीक तांदूळ हा.
रवी नानाच्या भाताची वाट लावला.
आपल्या गावातली मंडळी इकडे पण हा. बघा भात कापतात सगळी मंडळी, बरीच मंडळी हा. इकडपासना सगळी भाता झाली नाही?
झाली भाता. किती भात फक्त हिरवा कोणाचा.
आप्पा काय ती? जा तिकडे हिरवा. लवकर लवकर काप, मुंबईक जाऊचा.
लवकर म्हणजे ह्यो केवढो कापला होते बघ.
अजून असलं हत ना दोन.
अजून दोन होत, एक हा एवढो. याच्यात पण हा.
बहुतेक उडवला नाही, आमका पण उडवूक हवा. आमची बघा हैसर मेरा, इकडसरी बघा, एवढी अशी मेरा. तेवढंच आपण तो पजूनी कापला नाही ना, तेवढीच सेम तेवढीच पट्टी हा. वागाक एवढी हा ती बघा. मित्रांनो, मस्तपैकी आता सुकत घातला भात, तर चाललो आता घरी फायनली, कारण 12 वाजून गेलेत. तर चला मंडळी, फायनली 12:15 झालेत, तर आता घरी कल्टी मारूया. मरणाचा ऊन लागू लागला आणि खाज पण आता का भरपूर येऊ लागल्या मित्रांनो. भाताची खाज जाम बेकार असता. तर चला पटापट घरी जाऊया, भूक पण लागल्या. मंडळी, 1:45 झालेत, तर डायरेक्ट आता ना बावळतच भेटतो तुमका भात झोडताना. फायनली पोचले खळ्यावरती वरंडात. इकडे ठेवूया कोयती, कोयती ठेवूया. वरंडा अजून बाकी आपली सुकत घातलेली आहेत, ते हाणूची आहेत. तर ना झोडूक सुरुवाती करूया मित्रांनो. अजूनही पण आता इकडे झोडीत, तर तिकडे कवळत आहेत. आपला पण आहे आता तिकडे कवळीत. आम्ही तोपर्यंत एवढीच वरंडा झोडतोय. मग याक याक हाणून ना पटापट झोडीत जाऊ, कारण पावसाचा पण थोडासा वातावरण दिसता. तर चला मंडळी, पटापट झोडीत घेतोय. अजून पण इकडे झोडूक सुरुवाती केला ना, वरंडा त्यांची हाणतात अजून. आपलं पण झोडणी चालू आहे बघा मित्रांनो इकडे. उडव दिवाळी गावी जावचा, मुंबई जावचा ना, करंजे बिरंजे खाव. वाघाक आडच फिरवतं रे.
तो गवाना रे.
तर जुट्टा ना चांगला.
हा थोडा भात.
रोडचून वाघाक चांगलाच जुट्टा रे. गण सुकलेला असला ना की चांगला जुट्टा.
एका माशिवड्याचा भात बघ.
थोडंसं चीम आहे ना, त्याच्यामुळे वाटतात हा, नाही तर नाही, नाही.
सुकला तरी.
तर चला मंडळी, झोडूक सुरुवाती करूया परत. अजूनही झोडता वाघा, बहुतेक झाला झोडून. आपला पण अजून तीन वरंडा बाकी आहेत.
हा.
आम्ही पण घेतली होती, आम्ही तसंच
ऊस भात तर नाही जमत गो, पिळवाट.
म्हणजे आमची पुढची केस आंबला तशीच राय.
नाही, नाही, आमच्या नाही जमत.
व्हिडिओ काढता की?
आता माझे वाडवण उरती.
चला मंडळी, तर ही उरलेली वरंडात ना ती झाकून ठेवला. इकडे भाताची गोणी, इकडे आपला उडवा. तर पाणी आतमध्ये जाऊ नको ना, त्याच्यासाठी कागद टाकला. इकडे पण सेम केला. ही वरंडा होत उरलेली, चार आहेत. उद्या सकाळी जोडूचे आहेत. ही इकडे पण आहेत दुसऱ्यांची. पजूनचा सगळा ढाकू बिकून गेले. तर चला मंडळी, आता 5:30 झाले आहेत, घरी जाऊया. मंडळी, फायनली घरी लाव सड्यावर ना. तर आता मी नि पजू चाललो व्हाळावर बऱ्याच दिवसानंतर आंघोळ आहे का. बऱ्याच म्हणजे गणपती गेल्यापासून आंघोळ गेला होत नाही होता मित्रांनो. सरस्वती पूजनाक केला केला हो ना? नाही, नाही, सरस्वती पूजनाक नाही आंघोळ केला. तर आता चाललो बऱ्याच दिवसानंतर आंघोळ आहे का. तर चिनू पण येत तिकडनं, पोरांका घेऊन येऊ सांगितलं आहे. बघूया कोणा कोणा घेऊन येतात तो. तर चला, जाम भाताची खाज बीज जुट्टा. आणि सड्यावर ना मित्रांनो हिंबार एवढा लागता ना, वाघाक आडत तापोक होता, आडच म्हणजे आडच. त्यामुळे वाटतं थंड पाण्याचीच आंघोळी हवी त्याच्यासाठी. आणि खाज पण मरणाची उठता मित्रांनो. व्हाळावर जाऊन मस्तपैकी पाण्यात बसो खावा. आता व्हाळ पण ना आट्ट दिलो, त्याच्यानंतर दिवाळी टायमाक व्हाळ आट्टा आपलो. व्हाळ आट्टा म्हणजे आटत नाही, पाणी वरणा येताना आता बंद होता, व्हाव होता. त्याच्यामुळे नंतर मग कोण आंघोळे बिंगोळे घेत नाही, कारण गोरवा बिरवा पाणी पितात, म्हशी बिशी जाऊन राहतात ना, त्याच्यामुळे पाणी घाण होता. म्हटलं आता हा तोपर्यंत मस्तपैकी एकदा आंघोळी करून घेऊया. पजू लय पुढे गेलो.
कुकर मार कुकारो. तर चला मंडळी, भात आजपासून झोडूक जरा मजा आली. झोडूक मजा म्हणजे जाम हैराण होत होता मित्रांनो, मासे उंडो मारून मारून वाघाक. तर चला व्हाळावर जाऊया. व्हाळावर पोचलाव. फायनली व्हाळावरती पोचलाव. तर मस्तपैकी झोत हा अजून. ओ बघा, अजून सगळं सामान बिमान घेऊन कातो बितो घेऊन इलो. आज पण आडच जुट्टा ना वाघा, आडच आडच. पाणी मस्त रे नाही. अजून कालो हा बऱ्यापैकी गणपतींचो. बघा मित्रांनो, इकडे निळा दिसताना तो कालो पूर्ण. तर आपली कोंड तिकड त्या साईड झोताच्या इकडच्या साईड का ना मस्तपैकी उंचा, दोन एक पुरुष उंचा, इकडे कमी पाणी हा. तर चला मंडळी, पटापट आंघोळी करू घेतो. 5:45 झाले आहेत. अजून घेतला ना इकडे शॅम्पू विम्पू घेऊन येलो असतो रे. फायनली ना चिनू अंशुमनाक घेऊन इलो. तर आता झोतार ना उडी मारता अंशुमनाने. हो चिन्मय हो मेले आयसून मेले अंशा भारी आहे तुका. मित्रांनो, मी गावाकडे ना व्हाळावर आंघोळ करूची जाम मजा असता वाघाक.
तुका पेवक नाही हो. हा? होता की नाही?
तर चला मंडळी, आपण पण मस्तपैकी आंघोळी करूया. तर पजूना चिन्मय का शिकवता पेवचा कसा ता. अंशू मार, चल उडी मार वाघा, वाघ रे. सूर मारला आणि सूर शिकवणी तिकडे तिकडे नाही ऊत पाण्यात नाही. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो आंघोळ केलेले आहो. भजू जोतार चाललो. चला मंडळी, घरी जाऊया आता. तर बऱ्याच दिवसानंतर आंघोळी केला होता वाळावरती. तर आता चालला हो घरी. मरणाची थंडी लागता. संध्याकाळ झाली ना, 6 वाजून गेले, 6-5 झाले असतील. तर आता पटापट घरी जाऊया, थंडी पण लागू लागली. बऱ्याच दिवसानंतर आंघोळी केला होता, जाम मजा आली, धम्माल. आवडे ना असं वाळा बिळावर आंघोळ एक मजा येतं मित्रांनो. तुम्ही पण जाताच की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी, व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.